अकोल्यात येत्या 4 ते 12 मे दरम्यान उगवा फाट्यावर श्री क्षेत्र काशी विश्वनाथ मुक्तेश्वर संस्थानात संतांचा कुंभमेळा भरणार आहे. अखंड हरिनाम सप्ताह व संगीतमय श्रीमद भागवत कथा आणि संतांच्या मधुर वाणीतून भक्तांसाठी आध्यात्मिक मेजवानी सजली आहे. अकोल्याच्या उगवा फाटा येथे अध्यात्माचं जणू गंगेचा थोर प्रवाह सुरू होणार आहे. 4 मे ते 12 मे दरम्यान श्री क्षेत्र काशी विश्वनाथ मुक्तेश्वर संस्थानात होणाऱ्या संत कुंभमेळ्यात भक्तांना अखंड हरिनाम सप्ताह, संगीतमय श्रीमद भागवत कथा आणि संतांच्या वाणीतून आध्यात्मिक अमृताचा अनुभव मिळणार आहे. या कुंभमेळ्याचं औचित्य आहे परमपूज्य 1008 महंत स्वामी ब्रह्मस्वरूपानंद गिरीजी महाराज यांचा संन्यास दीक्षा रौप्य महोत्सव, श्री संत मुक्ताबाई दिंडी महोत्सव आणि स्वर्गवासी राम महाराज मेहुणकर यांच्या जन्मशताब्दी वर्षाचं निमित्त. सकाळी 9 ते 12 आणि दुपारी 2 ते 3 वाजून 30 मिनिटं श्रीमद भागवत कथाचं पारायण होणार आहे. तर दुपारी 4 ते 6 या वेळेत कीर्तन होणार आहेत. यामध्ये देशभरातील विख्यात वारकरी कीर्तनकार महाराज सहभागी होणार आहेत. भागवत सप्ताहामध्ये सारंगधर महाराज मेहुणकर, माधव महाराज नामदास, श्री चैतन्य महाराज मोरे, बाळासाहेब उखडीकर, ज्ञानेश्वर महाराज पवार, सांदियन महाराज आसेगावकर, प्रभाकर दादा महाराज बोदले, श्री जगन्नाथ महाराज देशमुख यांचे हरिकीर्तन होणार आहे आणि इतर संतांच्या वंशजाचा सहभाग अध्यात्माची अमृतवर्षा करणार आहे. विशेषतः 11 मे रोजी सकाळी संतदर्शन व सोळस पूजन सोहळा होणार असून यामध्ये सर्व संतांचा साक्षी ठेवून भाविकांना पुण्यलाभ मिळणार आहे. श्री क्षेत्र काशी विश्वनाथ मुक्तेश्वर संस्थान, 12 ज्योतिर्लिंग मंदिर, श्री क्षेत्र उगवा फाटा यांच्या वतीने सर्व भक्तांना या अखंड हरिनाम सप्ताह व संगीतमय श्रीमद भागवत कथा सोहळ्याला उपस्थित राहण्याचं नम्र आवाहन करण्यात आलं आहे. असून AkolaNewsNetwork या 7 दिवस चालणाऱ्या भागवत सप्ताहाचे थेट प्रक्षेपण करणार आहे. भक्त या संपूर्ण सोहळ्याचा लाभ अकोला न्यूज नेटवर्कच्या संपूर्ण सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून आपल्या मोबाईलवर घेऊन पाहू शकणार आहेत.
सर्व भावी भक्तांना सूचित करण्यात येते की संन्यास दीक्षेच्या रौप्य महोत्सव वर्षानिमित्त या ठिकाणी भव्य अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. भागवत कथेची वेळ सकाळी 9 ते 12, दुपारी 2 ते 3:30 व तसेच नामांकित सर्व कीर्तनकार मंडळीसुद्धा या ठिकाणी आपली सेवा या ठिकाणी रुजू करणार आहेत. तरी कीर्तनाची वेळ जी आहे आपली, तर 4 ते 6ची वेळ आहे. तरी सर्व भाई भक्तांनी या कीर्तन महोत्सवाचा व भागवत कथेचा पंचक्रोशीतील सर्व भाई भक्तांनी याचा अवश्य लाभ घ्यावा.